नमस्कार, मी भाग्यश्री देसाई. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती श्री गणेश यांचं आगमन आज आपल्या घरी झालेलं आहे. गणेश चतुर्थीनिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आरती आणि पूजा करत असताना सहज मनात आलं, आपण आपल्या परंपरा, आपली संस्कृती किती अभिमानाने, आनंदाने जपत असतो. हा आपल्या भारतीयांना अभिमानाचा क्षण असतो आणि आपले सण साजरे करण्यात आपल्याला खूप आनंद मिळतो. तसंच अमेरिकेसारख्या ठिकाणी, परदेशात सुद्धा आज आपले सण आनंदाने साजरे केले जात आहेत. गणपतीची आरती होते, मिरवणुका निघतात, तेही लोक आपल्यासारखंच इथे तिकडे खूप छान आनंदात सगळं साजरं करतात. हे सगळं बघून खूप छान वाटतं, आनंद होतो. त्याचप्रमाणे आमचं नाटक अमेरिकन अल्बम हे सुद्धा भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा याच्यावर आधारित आहे. अमेरिका आणि भारतामधला सांस्कृतिक दुवा, तिथले नातेसंबंध यांच्यावर आधारित हे अमेरिकन अल्बम आपल्या जवळच्या नाट्यगृहामध्ये पाहायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.